डॉक्टर दीपक सोमवंशी यांचा झंजावाती दौरा, गावागावातून त्यांचा सत्कार आणि स्वागत. उदगीर तालुक्यातील निडेबन जिल्हा परिषद गटातील समाजसेवक तथा वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टर दीपक सोमवंशी यांच्या प्रचारादरम्यान मतदारसंघातील प्रत्येक गावातून त्यांचे स्वागत करून त्यांचा सत्कार आणि त्यांची आरती करण्याचा प्रकार दिसल्यामुळे डॉक्टर दीपक सोमवंशी हे लातूर जिल्ह्यातील प्रचंड मताधिक्याने निवडून येणारं उमेदवार ठरतील अशा पद्धतीचा विश्वास या जिल्हा परिषद सर्कलमधून व्यक्त करण्यात येत आहे. एक वैद्यकीय क्षेत्रात काम करणारा माणूस गोरगरिबाचा मसीहा म्हणून ज्याची ओळख आहे आणि ज्याने हजारो महिलांच्या बाळंतपणासाठी स्वखर्चाने त्यांच्यासाठी खर्च करून जीवन वाचवलं आहे, अशा आरोग्यदूताचा हा गौरव ठरणार आहे असा विचार जनतेतून व्यक्त होत आहे. डॉक्टर दीपक सोमवंशी म्हणजे गरिबांचा मसीहा अशी ओळख झालेली आहे, त्यामुळे गोरगरिबांना त्यांच्याबद्दल प्रचंड जवळीक आहे. अशा सामाजिक जाणीव जपणाऱ्या वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ व्यक्तीला प्रचंड बहुमताने निवडून द्यायचे असा निर्णय माळेवाडी आणि मादलापूरच्या ग्रामस्थांनी घेतला आहे.
आधीच ठसा उमटवलेले आहेत. सरांबद्दल बोलायचं झालं तर सरांनी ईश्वर सेवा, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून उदगीर व उदगीर रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा समजून उदगीर व उदगीर सीमा परिषद सीमा भागातील लोकांची सेवा तर करतच आले आहेत. पण त्यांचा लोकांचा असा आग्रह होता सरांना की बाबा तुम्ही समाजकारण तर करत आहात, पण याला राजकारणाची जर जोड दिली तर हेच कामं खूप गतीने होतात आणि खूप मोठ्या प्रमाणात होतात. म्हणून लोकांच्या आग्रहाखातर सरांनी या राजकारणात येण्याचा प्रवेश केलेला आहे. आणि मनोज भाऊचं बोलायचं झालं तर मनोज भाऊंनी जिल्हा जिल्हा पंचायत समितीतून आधीच त्यांचं कार्याचा ठसा उमटवलेला आहे. तसंच त्यांच्या आई सुद्धा शल्लाच्या त्यांनी सरपंच होत्या, त्यांनी गावाचा असा बदल करून दाखवलेला आहे की आम्ही काय करू शकतो विकास, हे त्यांनी आधीच दाखवून दिलेला आहे. त्यामुळे माझं सर्वांना आव्हान आहे की एक चांगले सुशिक्षित आणि कर्तबगार असे उमेदवार आपण दिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यावर विश्वास ठेवून मी आपल्या जनतेला आवाहन करतो की त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं. येणाऱ्या सात तारखेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमताने विजयी करावा असं मी आपल्याला आवाहन करतो. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी डॉक्टर अनुराधा थोरे, राहणार माळेवाडी आणि सध्याच्या जिल्हा परिषदच्या इलेक्शनसाठी डॉक्टर सोमवंशी दो- अ, दीपक सोमवंशी सर थांबलेले आहेत. आणि अ, सरांचं कार्य समाज अ, कार्य म्हणून त्यांच्या वैद्यकीय क्षेत्रात खूप सुंदर कार्य करतात सर. लोकांना मोफ माफक दरामध्ये वैद्यकीय सेवा उपलब्ध करून देतात आणि बरीच वर्ष झालं सर हे सगळं काम करत आहेत. आणि सर आता सध्या राजकारणामध्ये उतरलेले आहेत आणि राजकारणामध्ये हे समाजकारण करणं, लोकांची सेवा करणं, लोकांचा कसा फायदा करून देता येईल या उद्देशाने सर अ, राजकारणामध्ये आलेले आहेत. आणि सरांचं ओव्हरऑल सगळं कार्य बघता शंभर टक्के माळवाडीचा अ, शंभर टक्के सरांना सपोर्ट राहणार आहेत आणि अ, येत्या इलेक्शनमध्ये सरच निवडून येतील अशी आम्हाला शंभर टक्के खात्री आहे.